ईदे मिला दुन्य बी च्या निमित्तानं शहादा शहरात भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात या मिरोणुकी दर्शन घडले सुन्नीत जामा मस्जिद ट्रस्ट कुकडेल शाहदा यांच्या वतीनं पोलीस विभागांचा विशेष सत्कार करण्यात आला यात नंदुरबार जिल्ह्याचे अडिशनल एस पी कांबळे शाहदा शहराचे डी दत्ता पवार शहर पोलीस स्टेशनचे पी आय निलेश देसले यांसह संपूर्ण पोलीस दलांचा पुष्पगुच्छ व शाल देऊन गौरव करण्यात आला दरम्यान जमियत उलेमा यांच्या वतीनं गेल्या अकरा वर्षाप्रमाणे याही वर्षी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले या शिबिराचं उद्घाटन ऍडिशनल एस पी आतिश कांबळे यांच्या हस्ते झाले तर प्रमुख अतिथी म्हणून डीवाय एस पी दत्ता पवार उपस्थित होते या शिबिरात तब्बल पासष्ट रक्तदात्यांनी रक्तदान करत सहभाग नोंदवत सामाजिक जबाबदारीचं उदाहरण घालून दिले रक्तदात्यांना प्रमाणपत्र व भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी मुन्ना टेलर सय्यद नईम रफीक मॅकॅनिक इम्रान पठाण आरिफ मासूम मनसरी अन्सार टेलर झुबेर खान आदींनी विशेष मेहनत घेतली तसेच सय्यद लियाकत अली सर नासिर पठान जुबेर बागवान यांची ही उपस्थिती लक्षणीय ठरली तिथे मिलादुनबीच्या उत्सवाला धार्मिकच नव्हे तर सामाजिक कार्याची जोड मिळाल्यानं शहादा शहरात ऐक्य प्रेमभावना आणि मानवतेचा संदेश सर्व दूर पोहोचला